माझ्या सर्व व्ह्युअर्सना आणि माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना माझ्या आणि माझ्या चॅनलच्या तर्फे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आता मी एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर चाललेलो आणि जसा मी बिल्डिंगच्या खाली उतरलो तसं मला बिल्डिंगमधल्या काही सिनियर सिटीजन्सनी मला अडवलं. मी सगळ्यांनी मला सांगितलं की अरे थांब, इथे उभा राहा. मला ॲक्च्युली काय कळायला मार्ग नव्हता काय होतं तर. माझ्या बिल्डिंगमध्ये, माझ्या बिल्डिंगच्या एंट्रन्स लॉबीमध्ये ना एक गणपतीची मूर्ती आहे. तर सगळ्यांनी मला ते सांगितलं, या आपल्याला आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि आपल्याला आज मूर्तीची पूजा करायची आहे आणि तू इथे आरतीसाठी थांब, उभा राहा. मी म्हटलं मी माझं एक महत्त्वाचं काम आटपून येतो. तर मला एका काकांनी सांगितलं की गणपतीपेक्षा महत्त्वाचं काम आहे का? मी बोललो नाही, everything else is next but the Ganpati first. आणि आज गणपतीचा पहिला दिवस आहे. तर मित्रांनो, तुम्ही कुठे जाऊ नका, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. चला स्टार्ट.
अरे वा, मोबाईल
इथे आमच्या बिल्डिंगमध्ये सर्व सिनियर सिटीजन्स जमलेले आहेत. वर्तक काकी आहेत, रानडे काकी आहेत इथे. काकी तुम्ही तुमची बापट आजी, ओके. पंडित काका, वर्तक काका, रेगे काका आलेले आहेत, शेट्ये काका आहेत इथे, शिंदे काका आहेत. गेल्या काही दिवसापासून मुंबईच्या अनेक चित्रशाळेंमधनं आपल्याला लोक घरी गणपती घेऊन जाताना दिसत आहेत. नुसता जिथे तिथे ढोल, ताशा, टाळ, आरत्यांचाच आवाज आपल्याला ऐकायला मिळतोय. गणेशोत्सवाच्या निमित्ताने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 2 वर्षापासून लोकांमध्ये हरवलेला उत्साह पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळतोय. इनफॅक्ट काल आपण लालबाग परळच्या चित्रशाळेतून, बहुतेक साऱ्या चित्रशाळेतून हजारो भाविकांना गणेश मूर्ती आपल्या घरी नेताना बघितलंय. इनफॅक्ट लोक टॅक्सीमध्ये, खाजगी वाहनांमध्ये, BST बसमध्ये, रेल्वे ट्रेन्समधनं गणेश मूर्ती आपल्या घरी नेताना दिसली आहेत. एकदम उत्साहाचं वातावरण होतं आणि आज तसंच उत्साहाचं वातावरण आपल्याला आज आमच्या गणेश सिद्धी 2 या बिल्डिंगमध्ये बघायला मिळतंय.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप.
अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवः पश्चात्तात् अवपुरस्तात् अव उत्तरात्तात् दक्षिणात्तात् अवच ऊर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं.
हा तनिषा, एकदम टोपी एकदम मस्त छान वाटते तुला. कमॉन,
आणि हा आमचा सगळ्यांचा लाडका गणपतीचा छोटासा उंदीर मामा.
दात दाखव, दात दात दाखव, ई कर ई कर ई कर.
दात दाखव.
अरे शाबाश,
हा बघा उंदीर मामा आमचा. आणि गट्टू. आणि हा आमचा लाडका बाप्पा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. माझ्या व्ह्युअर्सच्या आणि सबस्क्रायबरच्या गणपती बाप्पा मोरया या कमेंट्स येऊ देत. या व्हिडिओवरती खूप साऱ्या कमेंट्स येऊ देत. आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि गणपतीच्या निमित्ताने खूप छान इथे अर्धा ते पाऊण तासाचा छान छान असा कार्यक्रम झाला. बोरिवली वेस्ट वजिरा नाका गणेश सिद्धी 2 ही आमची बिल्डिंग आहे. आणि तुम्हाला या बिल्डिंगबद्दल सांगायला गेलं तर मी 2013 पासूनची सुरुवात करतो. 2013मध्ये ही बिल्डिंग रिकामी झालेली, रिडेव्हलपमेंटला गेलेली आणि 7 वर्षानंतर आम्हाला बिल्डिंगचं हँडओव्हर झालं. मार्च 2020मध्ये इथे काही कुटुंब राहायला येऊ लागलेली. सुरुवातीला 3 ते 4 कुटुंबच होती इथे आणि नंतर मग 23 मार्चला इथे लॉकडाऊन जाहीर झालं. तर त्यानंतर बरीचशी कुटुंब इथे येऊ शकली नाहीत आणि नंतर मग काही कुटुंब 1 ते 1.5 वर्षानंतर या बिल्डिंगमध्ये आले. आणि आज या बिल्डिंगमध्ये जेव्हापासून लोक इथे राहायला आले तेव्हापासून 2 वर्ष झाली आहेत. आणि 2 वर्षाच्या नंतर आम्ही गणपतीच्या कारणाने, गणपती फक्त एक निमित्त मिळालं, गणपतीची आरती सकाळ सकाळ आपल्याला करायची, त्या निमित्ताने आम्ही सगळे खालती आलो आणि खूप छान खूप छान असा छोटासा कार्यक्रम झाला. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर का व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Mi borivalikar.